विंचूर शहरामध्ये रविवारी रात्रीच्या सुमारास प्रसिद्ध व्यापारी पवन नंदकुमार जाजू यांच्यावर त्यांच्याच परिचिताने जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये जाजू हे गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर त्यांना लासलगाव व लासलगाव नंतर नाशिकमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. लासलगाव पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत यातील मनोज गोराडे याला ताब्यात घेतले. या हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवारी विंचूर शहर हे पूर्णतः बंद ठेवण्यात आलं होतं. बाजारपेठा, हॉटेल्स, दुकानं, वाहतूक ही सर्व ठप्प ठेवून या हल्ल्याचा निषेध व्यापारी संघाच्या वतीनं करण्यात आला होता. लासलगाव पोलिसांनी या घटनेची दखल घेत कडेकोट बंदोबस्त तैनात करत नागरिकांना शांतता राखण्याचं तसेच अफवांपासून दूर राहण्याचंही आवाहन केलं होतं. लासलगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आरोपीला ताब्यात घेत न्यायालयात हजर केलंय. तसंच या घटनेचा पुढील तपासाला सुरुवात केलं असल्याची माहितीही दिली.
रोजी जो प्रकार झाला त्या अनुषंगाने लासलगाव पोलीस स्टेशन येथे लासलगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर 225/2025 अनुषंगाने भारतीय न्यायसंहिता 109 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ अटक करून आज रोजी त्याला आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत आणि आम्ही पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
Star 24 Fast News Pushkar Bhansali, Niphad.